महाराष्ट्र सरकारने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन बागलाण तालुक्यातील तहाराबाद येथे संपन्न झाले. महाराष्ट्र सरकारने महायुतीच्या काळात विविध योजनांद्वारे केलेल्या कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान रथाद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रातून सुरू करण्यात येत आहे. या दरम्यान बागलाण विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमध्ये ही यात्रा संपन्न झाली. यामध्ये ताहाराबाद नगरीमध्ये या दरम्यान नागरिकांनी या यात्रेचा लाभ घेतला. यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने लोकांना, जनतेला लाभ मिळत आहे, या दरम्यान विविध योजनांची माहिती देखील देणारे LED screen लावण्यात आली होती. त्याच पद्धतीने पझल गेम आणि विविध साऱ्या स्टॉलच्या माध्यमातून ताहाराबाद वासियांनी याचा आस्वाद घेतला. बघूयात.
यात्रा आमच्या गावात पार पडली. त्यानिमित्त जनतेमध्ये पूर्ण आनंदाचं वातावरण आहे. ते भाजपा सरकारने ज्या योजना आणल्या, महाराष्ट्रात ज्या योजना आलेल्या आहेत, त्याच्या संदर्भात लोकांमध्ये खूप हे आहे, खुशीचं वातावरण आहे. आणि आता परत जी योजना आणली लाडकी बहीण, त्याच्यामुळे लोकांमध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे. फक्त मला एक सांगावंसं वाटतं की शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि जी लाईट आहे ती रात्रीची न करता दिवसा करावी आणि 10 हॉर्स पॉवरची जी आहे ती शेतकऱ्यांचं लाईट बिलशी माफ करावं, एवढीच मी विनंती करतो की ते झालं तर होत असेल तर केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने ते करावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा खूप फायदा होईल अशा योजना आणाव्या, एवढीच मी नमूद करू इच्छितो.
आज ताहाराबाद लाभार्थी सन्मान यात्रा आली. सन्मान यात्रा आल्यानंतर गावातील नागरिकांना संपूर्ण प्रकारची माहिती, भाजप सरकारने काय केली, आघाडी सरकारने काय केली, ही सर्व माहिती मिळाल्यानंतर आज गावातील सर्व लोक बऱ्यापैकी समाधानी झाले. तरी शासनाच्या कर्जमाफी योजना, लाईट बिल माफी योजना, शेती पंपासाठी पण शासनाने लोकांची अशी विनंती आहे, शासनाने 10 HPची पण लाईट बिल माफी करावी अशी लोकांची मागणी बऱ्यापैकी दिसून आली. आणि ज्या बायांचे मिस्टर आयकर भरतात पण ते महिलांजवळ पैसे देत नाही, ज्या आयकर भरणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा ज्यांच्याकडे गाडी आहे, त्या महिलांच्या घरचे लोक त्यांना पैसे देत नाही, तर त्या महिलांसाठी शासनाने सन्मान योजना चालू करावी, म्हणजे महिला सन्मान योजना लागू करावी अशी सर्वांमध्ये चर्चा झाली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.